नमस्कार, साथी न्यूज एम एच अकरा या युट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपण फलटण या ठिकाणी आहोत आणि फलटणमध्ये माननीय महादेवजी जानकर साहेब हे येणार आहेत आणि आज त्यांची दुपारी सभा आहे. राष्ट्रीय अध्यक्ष हे येणार आहेत आज आणि फलटणमधील मान्य श्री आगवणे साहेब, दिगंबर आगवणे साहेब यांचे सर्व कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत आणि आजच्या सभेची तयारी काय आहे आपण सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याशी बोलणार आहोत. काय नक्की तयारी झालेली आहे. दादा, आज सभा आहे, जानकर साहेब येणार आहेत, तर काय तयारी केली सभेस तुम्ही?
आता नमस्कार, मी प्रमोद नवले. आम्ही आज फलटण मतदार कोरेगाव सं संघामधील राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार दिगंबर आगवणे साहेब यांच्या प्रचारार्थ आज राष्ट्रीय समाज पक्षाचे सर्वेसर्वा महादेवजी जानकर साहेब यांच्या सभेसाठी सर्व कार्यकर्ते आम्ही फलटणमध्ये उपस्थित आहे आणि फलटणची आजची सभा ही एक होतो एक मोठ्या संख्येत सभा आज पार पडेल आणि सभेसाठी नियोजन म्हणता आज तुम्ही पाहतालच गजानन चौकामध्ये आल्यानंतर नक्की काय सभेचं नियोजन आहे, काय आराखडा आहे आणि आत्ता आम्ही फक्त बोलूनच नाही तर करून दाखवणार आहे. या आत्ता आम्ही भावनेनं पुढं चाललेलो आहे, तर आता आम्ही कोणतीही गोष्ट नुसती बोलून नाही दाखवणार, तर आता प्रत्यक्षात करून दाखवू आणि नंतर काय असेल ते बोलून दाखवू तुम्हाला.
फलटण तालुक्यामधून किती कार्यकर्ते येतील सभेला आज, काय वाटतंय?
आता तुम्ही फलटण तालुक्याचं राजकारण पाहतायच, तर आज आमच्या उमेदवारांसाठी जे कोणी कार्यकर्ते येतील ते निस्वार्थीपणाने येणार आहेत. त्यामध्ये कोणताही स्वार्थ नसणार आहे कार्यकर्त्यांचा किंवा त्या कार्यकर्त्यांना आणण्यासाठी कोणताही एक रुपया दिला जाणार नाही. जे काही कार्यकर्ते येतील ते निस्वार्थी येणार आहेत आणि जे कार्यकर्ते कोणी येतील त्या कार्यकर्त्यांना होणारा त्रास हे आज आपली फलटण तालुक्याची जनता पाहतेच. आणि आज सभेच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर आज मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे.
हम्म बर
मी आज पहिल्यांदा एक साहेबांचा कार्यकर्ता म्हणून पुढं आलेलो आहे. आज साहेबांवरती प्रेम आहे, एक साहेबांवरती एक भावनिकता म्हणून तयार झालेली सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये साहेबांना आलेला त्रास हे तुम्ही सर्वांनी पाहिलेला आहे. आज तुम्ही पत्रकार बंधू असाल, तुम्हाला माहितीच आहे की आज तालुक्यामध्ये काय प्रकार चाललेला आहे.
आज एक जरी कार्यकर्ता दिगंबर आगवणेंच्या बरोबर दिसला किंवा त्यांचा प्रचार करताना जरी दिसला तरी त्याला दबवलं जातंय. आज आपल्या तालुक्याची सत्ताधारी मंडळी आहेत, ते येणाऱ्या कार्यकर्त्याला लगेच दाबण्याचा प्रयत्न करतायत. कार्यकर्ता आज प्रचारात दिसला की त्याला संध्याकाळी फोन जातोय की तू दिगंबर आगवणे यांच्या प्रचारामध्ये फिरतोयस, तुला काय भेटणार आहे, काय मिळणार आहे किंवा तुझ्यासाठी काय केलेलं आहे. आता काय केलंय हे जर सांगायची वेळ तुम्हाला येत असेल तर तुम्ही एवढ्या दिवस साहेबांबरोबर राहून काय केलं? आज जर आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जर तुम्हाला नेते मंडळींना सांगायचं की दिगंबर आगवणेने काय केलं तर ही सगळ्यात मोठी दुर्दशा आहे. आज तुम्ही बरोबर राहिलेला आहात सर्वजण, तालुक्यातील सर्वच नेते मंडळी आगवणे साहेबांच्या परिचयाचे आहेत. जर आज ह्या नेते मंडळींनी जर विचारायचं कार्यकर्त्यांना की तुम्ही तुमच्यासाठी दिगंबर आगवणेने काय केलं तर एक लाजिरवाणी गोष्ट आहे की आम्ही तुम्हाला सांगावं की तुम्ही विचारावं आम्हाला की दिगंबर आगवणेने तुमच्यासाठी काय केलंय. आज तुम्ही तर सर्वांनी बघितलंयच, आज जो सर्वसामान्य कार्यकर्ता येतोय यांच्या पाठीशी दिगंबर आगवणे कशाप्रमाणे उभे राहिलेत हे सर्वांनी बघितलं. त्याच्यामुळे तर हा जो येणारा तरुण वर्ग आहे किंवा आज जे येणारे कार्यकर्ते आहेत ते कुठलाही स्वार्थ न ठेवता आज दिगंबर आगवणे साहेबांसाठी येत आहेत. यामध्ये काही शंकाच नाही की आज दिगंबर आगवणे साहेबांचा तालुक्यामध्ये विजय हा निश्चित झालेला आहे. आम्ही तालुक्यामध्ये आत्ता फिरतोय, तालुक्यामध्ये फिरत असताना संपूर्ण तालुक्याची जनता एकदम भावूक होऊन की आता आम्ही प्रचाराला जात असताना आमच्याबरोबर साहेबांच्या मुली असतील, मुलगा असेल किंवा साहेबांच्या पत्नी असतील, हे आमच्याबरोबर प्रचारासाठी असतात, आम्ही त्यांच्याबरोबर जातो. तर लोक भावनिक होतात, लोक विचारतात, म्हणजे यांनी एवढं लपवून ठेवलंय तालुक्यापासून की लोकांना लोकांच्या मनात वेगळं असं भरवलं गेलंय की दिगंबर आगवणे काय ती लोकांपर्यंत ह्यांनी पोचून देण्याचा प्रयत्न न होता की दिगंबर आगवणेच्या विरोधात की दिगंबर आगवणे कसा वेगळा आहे किंवा किती वाईट आहे एवढं ह्यांनी पोचवलं लोकांच्या मनात. तरी सुद्धा आज लोकांच्या मनात ज्यावेळेस साहेबांच्या मुली मुलगा व त्यांच्या मंडळी जातात त्यावेळेस लोकांना बी कळतं की आज तो माणूस काय आहे. त्या माणसाबद्दल सांगण्याची कार्यकर्त्याला वेळ येतच नाही. आम्ही ज्यावेळेस लोकांच्या हातामध्ये हँडवेल देतो त्यावेळेस पत्रिका पाहताच लोकांना कळतं की हे दिगंबर आगवणे आहेत. त्यांना सांगायला लागत नाही की हे दिगंबर आगवण्यांच्या प्रचारासाठी आम्ही आलोय.
फक्त एवढंच की आज त्या मुलांवरती झालेला अन्याय तो फक्त आम्हाला पावला नाही किंवा माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला तो पावला नाही. त्या मुलांवरती झालेला अन्याय तो एक तालुक्याला लाजवणारा आणि बरंच काय असं.
आता तुम्ही सांगितलं की जर कार्यकर्ते प्रचारामध्ये दिसले तर त्यांना फोन येतात आहेत आणि जर कोणाला फोन येत असतील तर कार्यकर्ते लपून दबून त्यांना भिवून सभेला येणार नाहीत असं वाटतं का तुम्हाला?
नाही नाही, ह्यांना कोण आता घाबरतच नाही. जर घाबरत असतं तर आज कोण असा कार्यकर्ता इथं फिरला नसता किंवा आम्ही ज्यावेळेस गावात जातोय त्यावेळेस आमच्यापाशी आला नसता. आज तालुक्यात सर्वांना बदल हवाय, तालुक्यात निश्चित बदल होणार आहे आणि सर्वांच्या मनामध्ये एकच भावना आहे की दिगंबर आगवणेच हेच आमदार होणार आहेत आणि त्यांचा विजय हा आम्ही ज्यावेळेस ग्राउंड लेवलला लोकांच्या जाऊन बसतोय उठतोय ते लोकांचे शब्द ऐकूनच आम्हाला कळतंय की साहेबांचा विजय हा झालेला आहे. त्याच्यामुळं आज आमच्या सर्व सारखा कार्यकर्ता बोलू शकतोय तर तो साहेबांच्या एका ताकदीमुळं किंवा साहेब जे आहे नुसते काल कोर्टामध्ये साहेब आले होते, साहेबांनी नुसतं लोक कार्यकर्त्यांकडे बघितलं आणि कार्यकर्त्यांना सांगितलं काळजी करू नका मी लवकर येतोय, एवढंच सांगितलंय कार्यकर्त्यांना. तरी कार्यकर्त्यांमध्ये आज एक उमेद जी निर्माण झाली ती न सांगण्याच्या पलीकडची आहे.
काल आलतं दिगंबर साहेब?
काल दिगंबर आगवणे साहेबांना कोर्टामध्ये तारीख असल्यामुळे आणलं होतं.
बर,
तर त्या
तुम्ही बोलला कोणाला बोलून दिलं का पोलिसांनी काय?
आता तुम्हाला तर सगळं माहित आहे किती दडपशाही पोलिसांवरती बी आहे आणि लोकांना सुद्धा माहित आहे की दडपशाही किती आहे ती.
आम्हाला माहित असतं तर लोकांना सांगा. हा बर,
आज सरकारी कर्मचारी आहेत, पोलीस वर्ग, त्यांच्या सो त्यांच्यावरती सुद्धा बर्डन आहे. आज आमच्यावरती तर आहेच कार्यकर्त्यांवरती की आज बोलला तर उद्या घरी जातोय का नाही जात, ह्याच्या पण बऱ्याच काही गोष्टी आहेत की कार्यकर्त्याच्या जीवावरही बेतू शकतं बोलणं सुद्धा. तरी सुद्धा आज कार्यकर्ता बोलतो आणि इथून पुढं कार्यकर्ता बोलणार हे सुद्धा आम्ही तुम्हाला सांगतो.
आजच्या सभेला कोण कोण येणार आहे? जानकर साहेबांबरोबर आज कोण कोण येणार आहे तरी?
जानकर साहेबांबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते तर पूर्ण ताकदीने आहेतच आणि आमचे उमेदवार दिगंबर शेठ आगवणे यांच्या पत्नी जयश्रीताई आगवणे या सुद्धा या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत आणि आम्ही सर्व सर्व कार्यकर्ते ताकदीने सभेसाठी उपस्थित राहणार आहे.
कोण कोण येणार? सभा किती वाजता आहे?
सभा एक वाजता चालू होणार आहे.
बर,
एक पंधरा ते वीस मिनिटात सभा चालूच होणार आहे. आता सभा थोड्या वेळात चालू होणार आहे.
हा हा
सभेसाठी आता जे कोणी लाईव्ह बघत असतील त्या सर्व लोकांना मी आव्हान करतो की तुम्ही कोणत्याही दडपशाहीला न भेता किंवा कोणालाही न घाबरता आज तुम्ही फलटणमध्ये गजानन चौकामध्ये एक वाजता सभेसाठी उपस्थित राहावे असे मी सर्वांना आवाहन करतो.
आता अनेक सभेमध्ये बघतोय आपण जयश्रीताई बोलताना भाविक होतात आणि कुठेतरी त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू दिसतात. आज त्या एक मोठ्या आवाजामध्ये बोलतील असं वाटतं का तुम्हाला?
काय की आता वहिनींचा एक स्वभाव म्हटलं किंवा त्यांचे जे आजपर्यंतचे राहण्याचे घरचे जे हे आहे, म्हणजे आपण जे म्हणतो घरातलं वातावरण, त्या घरातून त्यांना म्हणजे कसं असं साहेबांनी कोणत्या गोष्टीची कमी पडून दिली नाही.
न भीता.
पहिला प्रश्न येतो, वहिनी सर्वसामान्य कुटुंबातले आहेत, एकदम सर्वसामान्य कुटुंब, त्यांचे आई वडील शेतकरी आहेत. आम्ही स्वतः वहिनींच्या गाव आहे बावडा, माळशिरस तालुक्यामध्ये, तिथं सुद्धा आम्ही जाऊन आलोय. एकदम सर्वसामान्य कुटुंबातील त्यांचं राहणीमान आहे. आणि ज्या टायमाला साहेबांबरोबर त्यांचं लग्न झालं त्या टायमाला तेव्हापासून ते आत्तापर्यंत वहिनींना कोणता असा लोकांच्या जाण्याचा जास्त परिचय किंवा राजकीय वातावरणाचा काही जास्त परिचय असा आला नाही. आज पहिल्यांदा साहेबांच्या प्रचारार्थ वहिनी लोकांच्या मध्ये येत आहेत, लोकांच्या गाठीभेटी घेत आहेत. जो लोकांचा उत्स्फूर्तपणा पाहता, आगवणे साहेबांवरचं प्रेम बघता ते वहिनींच्या डोळ्यामध्ये अश्रू येणं साहजिक आहे. आणि वहिनी भविष्यात भविष्यात म्हणण्यापेक्षा आजच्या सभेमध्ये जो आवाज साहे वहिनींचा तालुक्यात गुजेल तो तुम्ही सर्व जनता पाचालच. आणि आज वहिनी मला असं वाटतं की त्यांनी बोलावं आणि जे काय मनात आहे किंवा जो काय आजपर्यंतचा झालेला त्रास आहे तो जनतेसमोर मांडावा. काय आज एवढ्या मोठ्या माणसावरती जर अन्याय होत असेल तर आज सर्वसामान्य कार्यकर्ते तुम्ही आम्ही फिरत आहोत, तुम्ही मायबाप जनता आहे, तुमच्यावरही सुद्धा असं कधी लोटू शकतं की तुम्हाला सुद्धा कुठं ना कुठं दबावण्याचा प्रयत्न केला जाईल. आज या दिगंबर आगवणेंनी कोणतीही सत्ता नसताना, कोणतंही पद नसताना तालुक्यासाठी जे काही केलं ते सांगण्याच्या पलीकडचं आहे.
हम्म. आज सभा आहे दोन वाजता, एक वाजता ना?
हा, एक वाजता चालूच होईल
एक वाजता.
अं, काय नाव तुमचं?
आता.
नाव काय?
अक्षय गोपने.
गोपने. गाव जावली.
हां, जावली. हां,
काय तयारी, काय काय वाटतंय सभेचं, काय बोलतो सभेचं?
तयारी जोरदार झाली.
बर, हा,
कार्यकर्ते बी भरपूर आलेत. एक रुपया न देता स्वतःच्या खर्चानं गाड्या करून भरपूर लोक आलेले आहेत, येत आहेत.
कोण कोण येतंय सभेला?
अ, जानकर साहेब येतात.
हा
जानकर साहेब बरोबर त्यांचे पदाधिकारी आणि सर्वच कार्यकर्ते.
हा, काय सभा कशी होईल, काय वाटतंय?
सभा तर जोरदार होणार आहे.
हा,
सभेत अ, बोलायसारखं काहीच नाही. सभा ह्या दोन्ही प्रस्थापितांना मात देणारीच असेल.
बर, काय नाव आपलं?
तुकाराम विलास खांडेकर.
सभा आहे एक वाजता, मग कशी काय सभा होईल?
सभेला जे येणारा कार्यकर्ता आहे, हा कार्यकर्ता स्वतः दिगंबर आगवणे आहे म्हणून येणार आहे.
दिसतंय का? बर,
आ, तो कार्यकर्ता कोणाच्याही दबावशाहीला न भिणारा अ, असेल आणि जो कार्यकर्ता येणार आहे त्यांना त्यांना मी आमंत्रित करतो की स्वतः दिगंबर आगवणे, आपण स्वतः दिगंबर आगवणे आहोत म्हणूनच त्यांनी या- यावं असं मी अ, त्यांना आमंत्रित करतो.
तुम्ही काय सांगचाल?
सागर पुकळे.
हा,
तर आज जानकर साहेब सभा आहे फलटणमध्ये.
बर
तर त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते, महासचिव याचे आहेत ज्ञानेश्वर सलगर आणि पश्चिम महाराष्ट्र युवक अध्यक्ष आहे का नाही ते अजित पाटील येणार आहेत.
हा
तर सर्व कार्यकर्त्यांना एवढंच आव्हान आहे की जास्तीत जास्त येणार आहेत ना कार्यकर्ते, त्यामुळं कुठल्याही दबावशाही न राखता साहेबांना पाठिंबा द्या.
बर, हा
सर्वसामान्यातून आलेले आपले दिगंबर आगवणे साहेब आहेत, त्यामुळं कुणाचाही दबाव न हे करता सर्व सर्वांनी हजर राहावे.
ओके. आपण अनेक कार्यकर्ते आहेत आता ऑफिसमध्ये. कॅमेरामॅन विनंती करतो आपण कॅमेऱ्याकडे ऑफिसकडे वळवा. आपण अनेक कार्यकर्त्यांच्याशी बोलूया. दादा, काय नाव आपलं?
मी धैर्यशील लोखंडे, आम आदमी पार्टी सातारा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम पाहतो.
आता सभा आहे एक वाजता, मग कशी काय तयारी झाली?
हो आहे ना. सभेची तयारी जोरदार सुरू आहे. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे.
बर,
महानायक राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आजची सभा पार पडेल आणि आज फलटण तालुक्यातील जे काही ज्वलंत प्रश्न आणि फलटण तालुक्यामध्ये होत होत असलेले दडपशाही म्हणा किंवा हुकुमशाही म्हणा किंवा राजेशाही या सर्वच गोष्टीवरती आज मोठ्या प्रमाणावरती टीका टिप्पणी तसेच बऱ्याचशा गोष्टींवरती आज लोकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला जाईल.
अनेक सभेमधून टीका होत असते, तर मोठ्या प्रमाणावरती मोठ्या विषयावरती बोललं जाईल असं वाटतं का आपल्याला?
ज्या काही गोष्टी आत्तापर्यंत दाबण्यात आल्या किंवा ज्या गोष्टीवरती उघडपणे बोलणे टाळलं जात होतं ह्या त्या सर्व गोष्टींवरती आज भाष्य केलं जाऊ शकतं.
मोठ्याने बोला जरा. आज आपण पाहतोय की आरोग्य असेल, शिक्षण असेल, रोजगार असेल, असे अनेक मुद्दे आहेत फलटण तालुक्यामध्ये.
हो, शंभर टक्के.
या विषयावरती बोललं जाईल. खरं तर राजकारणावरती अनेक जण बोलतंय, आरोप प्रत्यारोप होत आहेत, पण लोकांसाठी कोण नेता बोलणार का?
आज राष्ट्रीय समाज पक्ष आणि आम आदमी पक्ष या दोन पक्षांच्या संयुक्त विद्यमानाने फलटण तालुक्यामध्ये जे उमेदवार दिले गेलेले आहेत की श्री दिगंबर शेठ आगवणे यांच्या गैरहजेरीमध्ये आम्ही जे त्यांचे कार्यकर्ते, मी दिगंबर आगवणे म्हणून आम्ही काम करतोय.
दिसतंय का?
आज प्रत्येक कार्यकर्ता हा दिगंबर आगवणे म्हणून काम करतोय. दिगंबर आगवणे यांनी समाजामध्ये काय केलं काय नाही केलं या सर्व गोष्टी लोकांच्या मनामध्ये रुजलेल्या आहेत.
हा
तर त्या गोष्टींचं उत्तर देण्यासाठी आणि फलटण तालुक्यातील जे काही ज्वलंत प्रश्न आहेत, एक आरोग्याची सुविधा म्हणा, आरोग्यावरती कधीही कुठेही बोललं जात नाही, कुठलेही सत्ताधारी त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा कार्यवाही करत नाहीत. लोकांच्यामध्ये सर्वात जास्त जर आत्ता काही अडचण असेल फलटण तालुक्यामध्ये तर सरकारी दवाखान्यांची अवस्था जी आहे याच्यामध्ये सामान्य नागरिकाला मिळणारी होणारी ससे हलपट, त्यांना न मिळणारी आरोग्य सुविधा, तिथं उपस्थित नसलेला स्टाफ, तिथं न उपस्थित नसलेली जी काही यंत्रणा आहे, ह्या सर्व गोष्टींमुळे आज सामान्य माणसाचा जीव जेरीस आलेला आहे.
हम्म बर हम्म हा
आणि खाजगी आरोग्य स- सुविधांमध्ये जर जायचं म्हटलं तर लाखोनी घरं बुडत आहेत.
हा बर
तर याच्या विरुद्ध हे सत्ताधारी कधीच बोलत नाहीत. उलट या व्यतिरिक्त त्यांनी स्वतःचे दवाखाने स्थापन करून त्याला कॉर्पोरेट कल्चर देऊन तिथं त्यांनी त्यांच्यामध्ये कोणताही डॉक्टर नसताना त्यांनी असे दवाखाने किंवा ट्रस्टच्या माध्यमातून ते दवाखाने उभे केले.
हा हा
त्याच्यामध्ये सरकारी योजना ह्या फक्त कागदावरती चालवल्या जात आहेत. जसं की आयुष्यमान भारत योजना आहे, तर ती कुठेही अप्लाय केली जात नाही. याचंच आम्ही स्वतः त्याचं आम्ही फायदा घेण्यासाठी भरपूर प्रयत्न केले आहेत.
अप्लाय केली जात नाही म्हणतात. मोदी सरकार एवढं वरनं प्रचार करते, आम्ही दिलंय म्हणतो, तुम्ही म्हणताय अप्लाय केली जात नाही.
आमचा स्पष्ट आरोप आहे की हे सर्व थोतांड आहे. आयुष्यमान भारत योजनेमध्ये सात लाख लोकांनी ज्या सात लाख लोकांनी फायदा घेतला त्या सर्वांच्या नोंदणीकृत नंबर जर तुम्ही बघितला तर दहा वेळा आठ नंबर आहे.
हा हा
म्हणजे सात लाख लोकांनी जे फायदा घेतलेला आहे त्या लोकांच्या नोंदणी ह्या आठ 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 असे दहा वेळा जो आठ नंबर आहे, म्हणजे हा याच्यामध्ये झालेला सर्वात मोठा फ्रॉड आहे.
हा
आणि याच्यातून फक्त ज्या सरकारी दवाखाने किंवा जे प्रायव्हेट दवाखाने आहेत त्यांना हाताला हाताला धरून रुग्णांची बोगस नोंदणी करून त्याच्यातून जर पैसे लाटण्याचा धंदा हा सरकारने माजवला असेल तर ही आयुष्यमान भारत योजना नाही, तर ही सामान्य जनतेच्या आयुष्य मा मातीत घालणारी योजना आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. जसं की फ दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल आणि त्यांचे सहकारी किंवा त्यांच्या तिथे प्रत्येक ठिकाणी मोहल्ला स मोहल्ला क्लिनिक नावाची एक प्रथा सुरू झाली, दिल्लीमध्ये सुरू झाली.
हा ते दिल्लीमध्ये आहे तिकडे.
त्या त्या आरोग्य सुविधेमध्ये आज सत्तर लाखापर्यंत कितीही मोठं ऑपरेशन असू द्यात किंवा शंभर रुपयाची एखादी सुविधा असू द्यात, ती पूर्णपणे मोफत दिली जाते. अशी सुविधा ह्या महाराष्ट्र सरकारने पण द्यायला पाहिजे होती. यांनी सुविधा देण्याच्या नुसत्या घोषणा केल्या, पण प्रत्यक्षात त्या पा त्या ग्राउंड लेवलला पोचल्या का? लोकांना त्याचा लाभ झाला का? आज जर तुम्ही फलटण तालुक्यामध्ये बघितलं की महात्मा फुले जन आरोग्य योजनेमधून काही सुविधा मोफत दिल्या म्हणून सांगितलं जातं, त्याच्यामध्ये महात्मा फुले जन आरोग्य आहे, आयुष्यमान भारत योजना आहे, तर याच्यामध्ये कुठले दवाखाने आहेत हो?
हम्म
तर फलटण तालुक्यातील फक्त तीन दवाखाने आहेत. त्यातला एक दवाखाना म्हणजे मगर हॉस्पिटल आहे, दुसरा दवाखाना आहे ते सरकारी दवाखाना आहे, आणि तिसरा दवाखाना आहे तो जेटी पोळांचा दवाखाना आहे. तर याच्यामध्ये जायचं म्हटलं तर याच्यातून एक दवाखाना सोडला तर बाकी दोन दवाखान्यामध्ये विश्वासार्हताच राहिलेली नाहीये. जायचं म्हटलं तर सरकारी दवाखान्यामध्ये जे कोविड सेंटरमध्ये आलेलं जे मटेरियल होतं ते कुठं आहे? कोविड सेंटरच्या टायमिंगला ज्यावेळेस कोविड सेंटर उभा केली गेली फलटण तालुक्यामध्ये, त्यावेळेस जे सरकारी यंत्रणांमधून किंवा सरकारी फंडामधून जे यंत्रणा दिली गेली सरकारी दवाखान्यामध्ये, आज साधा व्हेंटिलेटर त्या सरकारी दवाखान्यामध्ये नाहीये.
कुठे गेलं साहित्य एवढं सगळं?
आम्ही ज्या वेळेची चौकशी केली त्यावेळेस ते म्हटले चोरीला गेलं.
कोण नेलं चोरून?
आता ह्याची जी काही तपासणा व्हायला पाहिजे किंवा त्याच्यावरती जो एफ आय आर दाखल व्हायला पाहिजे, हा सत्ताधाऱ्यांनी का नाही केला? हाच सवाल आम्ही विचारायला आज फलटण तालुक्यामध्ये जनतेसमोर आलोय की हे ज्वलंत प्रश्न जर तुम्ही विचारणार नसाल, या तालुक्यामधील जर जनतेला तुम्ही न्याय देणार नसाल, या तालुक्यातील बेरोजगार मुलांना जर तुम्ही न्याय देणार नसाल, आज सर्व ठिकाणी ज्या काही एम I D C आहेत किंवा एम I D सीमध्ये आलेल्या कंपन्या आहेत, या कंपन्यांमध्ये बेरोजगारांची अवस्था काय आहे त्यांचा विचार कोण करताय का? आज मी स्वतः मेकॅनिकल इंजिनियर आहे. मी पुण्यामध्ये सहा सात वर्ष जॉब केला. मला वाटलं माझ्या गावाकडे एम I D C आले, मी तिथं कामाला लागू शकतो, मी काम करू शकतो.
हा
पण तसं न होता मला फक्त हेलपाटेच घालावे लागले. मला एका बड्या नेत्याने सांगितलं इथं काय उपयोग नाही, तुम्ही पुण्याला जावा.
बर.
मग मी ठरवलं की माझ्या हक्कासाठी मला लढावं लागेल, म्हणून मी आम आदमी पार्टी ही फलटण तालुक्यामध्ये घेऊन आलो आणि त्याच्यामार्फत आवाज उठवायला सुरुवात केली. आपण पाहत असाल की वेळोवेळी आम्ही मागील तीन वर्षापासून ह्या सर्व प्रश्नांवरती आवाज उठवतोय. आम्ही सत्ताधारी पक्षांबरोबर ज्यावेळेस महाविकास आघाडीबरोबर आम्हाला जाण्याचे निर्देश दिले गेले त्यावेळेस आम्ही आमच्या हायर ऑथॉरिटीबरोबर बोललो की आम्हाला जर मित्रपक्ष म्हणून कुठल्याही विचारामध्ये घेतलं जात नसेल किंवा आमचे जे प्रश्न आहेत, आम्हाला कुठलाही स्वार्थ नाहीये, तुम्ही आम्हाला कुठल्या महामंडळ मागत नाही, आम्ही तुम्हाला आम्ही आमची उंची बघूनच काही गोष्टी मागू ना.
हम्म. हा.
आमचं राजकीय करिअर काय जास्त दिवसाचं नाहीये, हे आम्ही स्वतःच्या हक्कासाठी लढतोय. आम्हाला या फलटण तालुक्यामध्ये लोकांना चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर द्यावं, आमच्या मुलांना किंवा आमच्या इथल्या नागरिकांना चांगल्या आरोग्य सुविधा द्याव्यात, त्या मोफत द्याव्यात, अशी आमची अपेक्षा आहे. आमच्या इथल्या बेरोजगार मुलांना इथं ऐंशी टक्के भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत आणि कंत्राटदारी ही बंद करून त्यांनी आम्हाला ऐंशी टक्के मुलांना आमच्या न्याय देण्याचं काम ह्या सत्ताधाऱ्यांनी करायला पाहिजे होतं, पण तसं होताना दिसलं नाही. मागील पाच दहा वर्षामध्ये जे काही घडलं, जेव्हा खासदार खासदार होते तेव्हा त्यांना त्यांचा बेरोजगारांचा कळवळा दिसला नाही किंवा बेरोजगारांचा प्रश्न त्यांना कळाला नाही. पण ज्यावेळी खासदारकी गेली त्याच्यानंतर यांनी त्या कमिन्स कंपनीच्या गेटवरती धडका मारायला सुरुवात केली. सत्ताधारी दुसरे पण आहेत, तेही सत्तेत होते, पण त्यांनी कंत्राटदार नेमले आणि त्या कंत्राटदारांनी ह्या लोकांची पिळवणूक करण्याचा धंदा मांडला, त्यातून मुलांचं शोषण झालं. आज हा फलटण तालुक्यामध्ये जो काही उद्रेक चालू आहे हा तरुण पिढीने ह्या हातात घेतलेली ही निवडणूक आहे. ह्यामध्ये ही निवडणूक कुणाही राजकीय नेत्याच्या विरोधात नाही, ही निवडणूक ही सामान्य माणसाच्या हक्कासाठी आहे आणि आम्हाला त्यासाठी दिगंबर शेठ आगवणे यांच्यासारखा नेता आम्हाला आमच्या बरोबर पाहिजे आणि आमच्या प्रश्नांना वाचा फोडला असा नेता आम्हाला पाहिजे. आम्हाला कोणाचाही हुजुरीगिरी करणारा नेता नको, कोणाच्या सांगण्यावरून चालणारा नेता नको, आम्हाला कोणाच्या हातामध्ये ठेवून कटपुतल्या चालवणारा फलटण तालुक्याचं फलटण कोरेगाव मतदारसंघामधला आमदार नको. आज जर दोन्ही पक्षांची तुम्ही अवस्था बघितली तर दोन्हींचेही उमेदवार हे बाहुले आहेत, हा स्पष्ट आरोप आहे आमचा. त्यांच्याकडे कुठलीही ऑथॉरिटी नाही, त्यांना फक्त सह्या करण्यापलीकडे कुठलीही ऑथॉरिटी नाही. त्यांना कुठल्याही लग्नाला जायचं म्हटलं तर या दोघांना विचारल्याशिवाय ते लग्नाला जाऊ शकत नाहीत. हे आमचं सरकारी काम काय करणार आहेत? जर हे आमच्या विधानसभेमध्ये काही प्रश्न मांडू शकत नसतील तर अशा निष्क्रिय माणसांना आम्ही का निवडून द्यावं? हाच प्रश्न विचारण्यासाठी ह्या फलटण तालुक्यामध्ये आज आम्ही एकनिष्ठपणे दिगंबर शेठ आगवणे यांच्याबरोबर आम्ही उभा राहणार आहे.
काल आगवणे साहेब आले होते, मग कार्यकर्त्यांना भेटून दिलं का, बोलले काय कार्यकर्त्यांशी काय?
कायदेशीर प्रक्रियेसाठी ॲक्च्युली त्यांना फलटण तालुक्यात आणलं होतं, म्हणजे फलटणच्या कोर्टामध्ये आणलं होतं.
बर.
आणि तसं बघायला गेलं तर सरकारी यंत्रणांच्या वरती प्रचंड प्रेशर आहे की त्यांच्या जीवाला धोका होऊ नये, या निवडणुकीमध्ये त्यांची पूर्ण काळजी घेणं हे सरकारी यंत्रणांचं काम आहे, त्याच्यावरती भाष्य करणं योग्य राहणार नाही. पण जे काही स- पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा जे काही गृह मंत्रालय असेल त्यांनी त्यांची पूर्ण काळजी घेण्याचं ठरवलेलं आहे. त्यांना बंदोबस्तामध्ये आणणं, बंदोबस्तामध्ये नेणं ही काळाची गरज आहे, कारण त्यांच्या पण जीवाला काही होऊ शकतं, त्यांच्या कुटुंबियांच्या जीवाला धोका आहे. आज त्यांच्यावरती प्रचंड दबाव आहे, सत्ताधारीमधून दोन्हीकडून त्यांना संपर्क करून प्रेशराईज केलं जातं आहे की ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही माघारी घ्या, ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही माघारी घ्या. मग ही जर वेळ येऊन द्यायची नव्हती तर सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकली तर आज ही वेळ का आली ह्याचं आत्मचिंतन करण्याची दोन्ही पार्ट्यांना गरज आहे. मी दोन पार्ट्या नाही म्हणणार, मी साडेतीन पार्टी म्हणणार, कारण हे दोन्ही नेते दोन दोन पक्षामध्ये आहेत, म्हणजे दीड दीड पक्षामध्ये हे दोन्ही नेते आहेत. मग त्यांनी आपल्या घरात फक्त सत्ता टिकावी म्हणून जर यांचे प्रयत्न सुरुवात असतील, मी त्यांना जसं म्हणत नाही, पण जर त्यांचे प्रयत्न तसे असतील तर फलटणची जनता त्यांना कौल देणार नाही. कारण आताची जी पिढी आहे ही सुशिक्षित आहे, पण ते पूर्ण विचार करून ह्या निवडणुकीमध्ये मतदान करतील आणि जे फर्स्ट काय फर्स्ट टाइम वोटर आहेत ते दिगंबर शेठ आगवणेंच्या बरोबर उभं राहतील अशा आम्हाला पूर्ण खात्री आहे.
दादा नमस्ते.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अजय सावंत.
कुठे राहता आपण?
अ, माझं गाव तसंच सोमेश्वर बारामती तालुक्यामध्ये, पण माझं आजोळ बीबी असल्यामुळं माझं फलटण तालुक्याशी माझं शिक्षण बी- बी- फलटण तालुक्यामध्ये झालं, त्यामुळे माझा फलटण तालुक्याशी अ, जन्मापासूनचा संबंध आलेला आहे.
बर. बर.
त्यामुळे फलटण तालुक्याच्या बऱ्याचशा गोष्टीशी माझे संपर्क असल्यामुळं मला फलटणच्या सर्व प्रक्रियेची जाणीव आहे.
पाच सभा एक वाजता.
आज अ, <clears throat> Mahadev Jankar साहेबांची अ, सभा आहे. दिगंबर आगवणे साहेबांच्या प्रचारार्थ त्यांनी मोठी सभाचं आयोजन करून अ, हे केले. ह्या सभेचं आय- अ, आयोजन सगळे सर्व कार्यकर्त्यांनी मिळून केलेलं आहे. ही सभा कोणी दिगंबर आगवणे साहेबांनी की त्यांच्या घरातल्या कुटुंबियांनी अब- अ, बस हे केलेली नाही आहे, तर ही सभा राष्ट्रीय समाज पक्षांनी आणि दिगंबर आगवणे साहेबांच्यावरती प्रेम करणारे जे कार्यकर्ते आहेत, ते तळागाळातला कार्यकर्ता म्हणतो आपण, तो तळागाळातला कार्यकर्ता त्यांच्यासाठी उभा राहिला, सभेसाठी सभेच्या निमित्ताने उभा राहिला आहे. आणि आज दिगंबर आगवणे साहेब जे विधानसभेला उभे आहेत तर त्यांना उभं त्यांना त्यांच्या कुटुंबियांनी उभं न करता त्यांच्यावरती प्रेम करताना जनता आहे, ह्या जनतेने त्यांना उभे केलेलं आहे. जनतेला त्यांच्यासाठी जनतेच्या मनातील उमेदवार पाहिजे, जनतेच्या हक्काला जागणारा उमेदवार पाहिजे. मध्यमवर्गीय गोरगरीब जनता ह्यांच्यावरती जो अन्याय अत्याचार होत आहे त्या अन्याय अत्याचार अत्याचाराच्या विरोधात जो कोण जो कोणी उभा आहे तो आज दिगंबर आगवणे उभा आहे, तो लढतो आहे.
आणि तो जर लढत असेल तर तो न्यायासाठी लढतो आहे, तर स्वतःच्या न्यायासाठी लढत नाही, तर जनतेच्या न्यायासाठी लढत आहे आणि जनतेला न्याय हवा आहे. आज दिगंबर आगवणे यांच्या कुटुंबियावरती अतोनात अन्याय करून, खोटे गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती खूप अत्याचार करायचा प्रयत्न केला आहे. ही सर्व फलटण तमाम कोरेगाव फलटण कोरेगाव विधानसभेतील मतदारसंघात सगळ्यांना ज्ञात आहे, सगळ्यांना माहीत आहे, जनता हे सगळं ओळखून आहे. त्यामुळे आज परिस्थिती अशी आहे की तरुण जे नवयुग तरुण आहेत ते कोणत्याही पक्षाच्या भूलथापांना बळी पडत नाहीयेत. त्यामुळं आजच्या परिस्थितीमध्ये दिगंबर आगवणे साहेबांचं पारडं एवढं जड आहेत की विरोधकच्या पायाखालची वाळू सरकली. म्हण आज माझ्या माझे मित्र धीरेश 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 लोखंडे यांनी सांगितलं की विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली, वाळू नुसती सरकलीच नाही तर त्यांच्या डोळ्यात डोळ्यासमोर अंधारे चांदण्या दिसायला लागल्यात. ही परिस्थिती आज फलटण मतदारसंघात निर्माण झालेली आहे. दिगंबर आगवणे यांच्या पाठीशी गोरगरीब जनता, मध्यमवर्गीय, अतोनात प्रेम करणारी जनता उभी आहे. ज्या तुम्ही कोणत्याही गावामध्ये जाऊन, कोणत्याही घरामध्ये जाऊन विचारा, लोक म्हणतात साहेब आम्ही बाहेर येऊन फक्त त्यांच्या भीतीपोटी आम्हाला बाहेर येता येत नाही, पण आमच्या मनामध्ये फक्त मतदान करायचं असेल तर आम्ही दिगंबर आगवणेंनाच करू. ही मोठ्या प्रमाणात त्यांची जनतेची हाक आहे.
किती लोक आहेत सभेला आजच्या?
सभेला ज जनरली जनतेला आम्ही आवाहन केलं आहे की ज्यांना शक्य आहे त्यांना या, पण अ- अशा प- परिस्थिती आत्ता आहे की विरोधकांचा एवढा दबाव आहे की सभेला आलं तर त्यांच्यावरती परत कुठल्या प्रकारे वेगळ्या प्रकारे दबाव टाकला जाईल. तरीसुद्धा आज सभेला पंचवीस तीस हजार लोकांची आम्ही अपेक्षित अ, कौल धरतो की ती लोक जनरली एवढी या- या- येतीलच.
धन्यवाद. आपण सर्वजण साथी न्यूज चॅनलशी बोलल्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक आभार.